सांगायचं आहे. महिला विभाग पण आहे, जेंट्स पण आहेत, म्हणजे तुम्हाला मुलींना सुद्धा कोणता त्रास असला तर तो तिथं मोकळेपणानं सांगायचा आहे. काही त्रास होता डोळ्याचा, कोणता अन्य दुखणं असेल आणि त्याच्यावर शासनामार्फत अनेक उपचार होतात, पुढची पद्धती आहे, त्यामुळे त्यांना पूर्ण सहकार्य करायचं आहे. बाकीच्या सूचना आपले आरोग्य विभागाने तपासणी प्रमुख जे आहेत पवार सर आणि कुटे सर, ते पुढचं संचालन करतील.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य यांनी आपल्याला शिस्ती संबंधीच्या सूचना दिलेल्या आहेत आणि आपण सर्वजण त्याचं पालन करणारच आहोत. आज आपल्या शाळेमध्ये आरोग्य तपासणी होणार आहे, त्यासाठी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेहेत्रे सर हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गवळे सरांना विनंती करतो की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांनी स्वागत करावं. Scout guide clap go. Scout guide clap go. त्यांचे स्वागत आमचे परमस्नेही आदरणीय राहुल भाऊ पवार सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. वैद्यकीय अधिकारी आदरणीय डॉक्टर प्रदीपजी मेहत्रे सर यांना विनंती करतो, त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी मार्गदर्शन करावं.
सर, आपण दरवर्षी आरोग्य तपासणी करतो. सर्वांनी इकडे लक्ष द्यायचंय, आपसात तुम्ही बोलायचं नाही. मी जास्त वेळ घेणार नाहीये तुमचा, एक 5 मिनिटं फक्त द्यायचे. वर्षातून फक्त एक वेळेस आपली आरोग्य तपासणी होते आणि आपला स्वभाव आहे की जी गोष्ट फ्रीमध्ये मिळते तिचं आपल्याला महत्व राहत नाही, आहे की नाही? जी फुकट मिळते तिचं महत्व राहतं का? नाही. जर आपण डॉक्टरांकडे गेलो, तिथे पैसे भरले, लगेच नंबर लागतो का आपला? नाही. आपल्याला वेटिंग करावं लागतं, खूप वेळ बसावं लागतं आणि मग केव्हा तरी कोणतरी आत बोलवतो, आपण व्यवस्थित चपला वगैरे बाहेर काढतो, आवाज न करता आतमध्ये जातो आणि मग डॉक्टर साहेब तपासतात, त्याचे आपण त्यांना पैसे देतो आणि त्यांनी काही सूचना दिल्या तर ते आपण थोडा सिरियसली घेतो. आता शासनानं तुमच्या आरोग्याकरता आपल्या ग्रामीण रुग्णालयातून आम्ही जवळपास 10 वर्ष झाले रेग्युलरली वर्षातून एक वेळेस तपासणी करण्याकरता येतो. याचा उद्देश असा आहे की जर कुणाला काही गंभीर आजार असतील, त्यांची तपासणी झाली असेल, बाहेर म्हणा, सरकारी दवाखान्यात म्हणा, प्रायव्हेटमध्ये म्हणावं, सोनोग्राफी केली, अजून कुठल्या टेस्ट केल्या, टुडीको केला आणि त्याला काही मोठा आजार समजलं आणि त्याला ऑपरेशन सांगितलं, शस्त्रक्रिया सांगितली, तर ती शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत झाली पाहिजे. हा या तपासणीचा मुख्य उद्देश आहे. अनुषंगिक उद्देश असे आहेत की तुमच्या आरोग्याविषयी तुम्ही जागरूक राहिलं पाहिजे, तुम्ही कुठल्या प्रकारचं अन्न खाल्लं पाहिजे, स्वच्छता कशी राखली पाहिजे. फार छोट्या छोट्या आणि साध्या गोष्टी आहेत, पण आपण नाही पाहत. आता आम्ही आज प्रत्येक वर्गाची, प्रत्येक विद्यार्थ्याची तपासणी करणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची तपासणी करताना काही कॉमन सूचना आहेत, फार साधी सूचना आहे. तुमचे नख कापलेले असले पाहिजे. किती छोटी सूचना आहे, सगळ्यांना माहिती आहे. मी सांगितलं पाहिजे असं काही नाही. दिसेल असते, आज मी तपासणी करणार, दिसेल. आणि याला आपण हायजीन म्हणतो, पर्सनल हायजीन. त्यानंतर सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, जवळपास एक महिन्यापासून आपल्याला सूर्यदर्शन व्यवस्थित झालेलं नाहीये. अशा काळामध्ये डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. मग डेंग्यूचा प्रादुर्भाव कमी करण्याकरता आपण काय करू शकतो? काय करू शकतो आपण? तर आपल्या घरातील किंवा घराबाहेर आसपास मोकळ्या ठिकाणी किंवा डबक्यात पाणी साचू द्यायचं नाही, आहे की नाही? आता मोबाईलवर बरेच व्हिडिओ येत आहेत, एखादं मडकं असेल, टायर असेल, एखादं जुनं भांडं असेल आणि त्यामध्ये पाणी साचलं असेल तर त्यामध्ये डेंग्यूचे मच्छर वाढतात आणि पर्यायाने डेंग्यू होतो. आणि डेंग्यू हा फार वाईट आजार आहे. जर तो कंट्रोल नाही झाला तर माणसाचा मृत्यू होतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लसीकरण. आतापर्यंत थोडासा दुर्लक्षित राहिलेला भाग, दुर्दैवानं मागच्या आठवड्यामध्ये चिखलीमध्ये एका 10 वर्षाचा मुलाचा, 9 वर्षाचा मुलाचा डिप्थेरियानं मृत्यू झालेला आहे. ठीक आहे, डिप्थेरियानं मृत्यू झालेला आहे आणि ही फार वाईट आणि दुःखद घटना आहे. का तर लसीकरण व्यवस्थित न केल्यामुळे झालं नाही किंवा लसीकरण न केल्यामुळे झालं नाही. विशेषतः आता जो 5वा वर्ग आहे, 10 वर्ष ज्यांना पूर्ण व्हायची, त्यांचं लसीकरणाचं शेड्यूल आता आलेलं आहे की त्यांनी 10व्या वर्षी डीटीचे डोस घ्यायचे, डीटी आणि डिप्थेरिया. आपल्या नगर परिषदमध्ये मागच्या बाजूला NUHMच्या अंतर्गत शहरातील 10 वर्षाखालील सर्व मुलांचं लसीकरण होतं. ठीक आहे, तर पाचवीत जे मुलं आहेत त्यांच्या घरी लसीकरण जर कार्ड असेल, त्यांना माहीत नसेल की आपण लस घेतली आहे की नाही घेतली आहे, तर तुमचं कार्ड घेऊन कार्यालयीन वेळेत शक्यतो सकाळी 10-11 वाजता तुम्ही जायचंय, तुमचं कार्ड दाखवायचंय. ज्यांचं ज्यांचं लसीकरण राहिलेलं आहे त्यांनी लसीकरण पूर्ण करून घ्यायचंय.
जो मुलगा वारला, जर त्यानं ती लस घेतली असती तर त्याचा मृत्यू झाला नसता. एवढं लसीकरण महत्वाचं आहे. तुम्ही सगळ्यांनी यावर लक्ष द्यायचं आहे. दुसरी गोष्ट, जवळचं किंवा दूरचं न दिसणं. जवळचं म्हणजे आपल्या पुस्तकातला बारीक अक्षर आपल्याला न वाचता येणं. दूरचं म्हणजे तुमच्या फळ्यावर तुमच्या शेजारी बेंचवर तुमची मित्र किंवा मैत्रीण बसलेली आहे, त्याला व्यवस्थित दिसते किंवा तिला व्यवस्थित दिसते, पण तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, ब्लर दिसते. हे थोडक्यात आपल्या मैत्रिणीला मित्राला दिसते त्याच अंतरावरून आपल्याला व्यवस्थित दिसत नाही, त्यांनी सुद्धा ते सांगायचं. नंतर ज्यांना चष्मा लागलेला आहे त्यांनी चष्मा कुणाच्याही भीतीनं किंवा कुणी हसतं म्हणून घालायचं नाही, असं करायचं नाही. तुम्हाला जर चष्मा लागलाय, जशी आपण पायाला इजा होऊन पाय चप्पल घालतो तसं आपला डोळा, आपली नजर, दृष्टी ही चांगली राहावी म्हणून जर आपल्या डॉक्टरांनी चष्मा सांगितलाय, न चुकता तो तुम्ही नियमित वापरायला पाहिजे. त्यानंतर जर कोणा चष्म्याचा नंबर लागलेला आहे, 2 वर्षापासून लागलेला आहे, नंतर परत दवाखान्यात दाखवलंच नाही, असं करायचं नाही. 6 महिन्यातून एकदा किंवा कमीत कमी वर्षातून एकदा आपली नजर किंवा दृष्टी चेक करायची आहे की आपला डोळ्याचा नंबर कमी किंवा जास्त झालेला आहे का ते पाहायचं. नंतर अजून महत्वाची सूचना, जसं लखांनी सांगितलं तसं अजून तुम्हाला सांगतो, आहार. आपण रोजच्या जेवणामध्ये काय काय जेवण करतो मी दरवर्षीच सांगतो, परत यावर सांगतो. तुम्हाला महत्त्वाचं वाटत नसेल पण हे फार महत्वाचं आहे. तुमच्या ताटामध्ये 3 रंग असले पाहिजेत, हिरवा, पिवळा आणि लाल. हिरवा फॉर ग्रीन व्हेजिटेबल्स, पिवळा फॉर सीजनल फ्रुट्स जे तुम्हाला मिळतात ते, आणि रेड फॉर टोमॅटो, गाजर, बीट यासारख्या पदार्थांकरता. अशा 3 प्रकारचे रंग तुमच्या ताटामध्ये पाहिजे. त्यानंतर आजकालच्या याच्यामध्ये पाव, पावभाजी, वडापाव, अजून पिझ्झा, बर्गर याचं जे प्रमाण वाढलेलं आहे, याला सगळ्याला आपण एकत्रितरित्या काय म्हणतो? जंक फूड. ठीक आहे, तर जंक फूड तुमच्या आयुष्याकरता फार वाईट आहे. विविध प्रकारचे आजार त्यामुळे होऊ राहिले. तुम्हाला इसेन्शियल व्हिटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स त्यामुळे मिळत नाही. त्यामुळं थोडंसंही एखादी आजाराची लाट आली तर आपण आपली इम्युन सिस्टीम कमी झाल्यामुळं, आपली प्रतिकार क्षमता कमी झाल्यामुळं त्या आजाराला आपण बळी पडतो. तर आपला आहार हा समतोल असला पाहिजे. जेवणापूर्वी हात सगळ्यांनी स्वच्छ धुतलेच पाहिजेत. तुम्हाला वैयक्तिक स्वच्छता राखता आली पाहिजे, परिसर स्वच्छता राखता आली पाहिजे. आणि हे सर्व करत असताना जर कोणाला कुठलाही आजार असेल, कोणाचा कान फुटत असेल, कोणाच्या अंगावर गाठ असेल, कोणाच्या अंगावर चट्टा असेल आणि त्या चट्टाच्या ठिकाणी स्पर्श जर केला आणि तो आपल्याला समजत नसेल तर ते आम्हाला जरूर सांगायचं. एखाद्याला अजून कुठला पायामध्ये व्यंग असेल, हातापायाला 6 बोटं असतील तेही सांगायचे. सगळ्यांची जीभ मोकळी असते, पण जन्मतः काही विद्यार्थ्यांची जीभ ही खाली चिपकलेली असते, त्यामुळे ते तोत्रे बोलतात, तर ते सुद्धा सांगायचे.
अशा प्रकारे कुठलाही आजार असेल तर सांगायचं आहे. ज्यांचं ऑपरेशन झालं त्यांनी सांगायचं आहे, ज्यांना ऑपरेशन ज्यांनी केलंय त्यांनी सुद्धा सांगायचं आहे. माझी सर्व पिरियडवर असलेल्या शिक्षकांना, वर्ग शिक्षकांना विनंती आहे की ज्या ज्या वर्गाची तपासणी सुरू आहे कृपया त्यांनी तो वर्ग स्वतः तपासणीच्या वर्गापर्यंत न्यायचा आहे, तिथं थांबायचं आहे आणि तपासणी झाल्यानंतर तो आपल्या हाताने परत स्वतः आपण सोबत घेऊन जायचा आहे. शाळा मोठी आहे, विद्यार्थी खूप जास्त आहेत. तुमचा जो वर्ग तुम्ही जर सोडला तर इतर वर्गांना जरा त्रास होतो. उद्देश असा आहे की ज्या वर्गाची तपासणी असेल तोच वर्ग डिस्टर्ब झाला पाहिजे, बाकीचे वर्ग नियमित त्यांचं ॲज it is त्यांचं सुरू राहिलं पाहिजे. त्यानंतर अजून एक सूचना आहे, कार्ड्स तपासणीचे कार्ड्स आपल्या शाळेमध्ये काही जुने ते आम्ही काल सूचना दिल्यामुळे बहुतेक सगळ्यांना मिळाले असतील. जर मिळाले नसतील तर त्या वर्ग शिक्षकांनी ते प्राप्त करून घ्यायचे. जे नवीन वर्ग आहेत त्यांच्याकडे छापले असेल त्यांनी ते घेऊन घ्यायचे. ते कार्ड त्या विद्यार्थ्यांच्या हातात देऊन नंतर तपासणीला आणायचे तिथे आणि त्या विद्यार्थ्यांना न आवाज करता परत तपासणीला त्यांच्या वर्गामध्ये घेऊन जायचं आपल्याला. धन्यवाद सर.
मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. मी शाळेच्या वतीने या ठिकाणी सरांचा आभार व्यक्त करतो. एक सूचना आहे, मीना राजू मंच व विज्ञान मंच वर्ग 5 ते 7च्या विद्यार्थी आपल्या वर्ग शिक्षकांनी ज्याची नावं दिली असतील त्यांनी पहिल्या तासिकेमध्ये हॉल क्रमांक 1 मध्ये यायचं आहे. तसेच विसर्जनानंतर वर्ग 7 क आणि ड याच ठिकाणी थांबेल.